आपलं स्वागत करते. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. भारतीय सशस्त्र दलांनी ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तान आणि पाकव्याप्त जम्मू आणि काश्मीरमधील एकूण नऊ महत्त्वाच्या दहशतवादी तळांवर अचूक लक्ष्यभेदी हल्ला करत पहलगाम दहशतवादी हल्ल्याला सडेतोड मात्र संयमी प्रत्युत्तर दिलं, पीडितांना न्याय दिला आहे. ज्या दहशतवादी तळांवरून भारतात पहलगाम आणि याआधीचे हल्ले करण्यासाठी कटकारस्थानं रचण्यात आली आणि योजना आखण्यात आल्या, त्या तळांवर सर्जिकल स्ट्राईक करत भारतानं दहशतवादाविरोधातली लढाई तीव्र केली आहे. मध्यरात्री एक ते दीडच्या दरम्यान पंचवीस मिनिटातला हा सर्जिकल स्ट्राईक करण्यात आला. या कारवाई दरम्यान लष्कर ए तय्यबा, हिजबुल मुजाहिद्दीन आणि जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनांच्या तळांना लक्ष्य करण्यात आलं. बहावलपूर, मुरीदके, तेहराकला, सियालकोट, बर्नाला, कोटली आणि मुझफ्फराबादमधल्या दहशतवादी तळांवर ही कारवाई करण्यात आली. भारतानं केलेली ही कारवाई ही केंद्रित, प्रमाणबद्ध आणि तणाव वाढू न देणारी असून कोणत्याही पाकिस्तानी लष्करी सुविधांच्या कारवाईवर रात्रभर लक्ष ठेवून होते. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर संपूर्ण भारतात या हल्ल्याचा बदला घेण्याची भावना होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी तसंच गृहमंत्री आणि संरक्षण मंत्र्यांनी देखील या हल्ल्याला जबाबदार असलेल्यांना कठोर शिक्षा देण्याची ग्वाही देत सैन्याला कारवाईची पूर्ण सूट दिली होती. त्यानुसार ऑपरेशन सिंदूर राबवत ही कारवाई करण्यात आली. या हल्ल्यानंतर संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि गृहमंत्री अमित शहा यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. पंतप्रधान मोदी थोड्याच वेळात राष्ट्रपतींना देखील भेटणार आहेत. पाकिस्तान पुरस्कृत.